मराठीमध्ये काय शिकणार आहेत? मग रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. आता तुमची चाचणी परीक्षा आहे ना? मग चाचणी परीक्षेमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचे प्रश्न येतील हे आपल्याला शिक्षक सांगत असतात का? नाही. ते प्रश्न कोणतेही येतील, म्हणजे तुम्हाला पुस्तकातून प्रत्येक धडे शिकवले जातात, त्याच्यावर ती प्रश्नपत्रिका आलेली राहते ना. मग तसे ती प्रश्नपत्रिका तुमच्या हातात दिल्यानंतर तुम्ही ती चाचणी परीक्षा होईल तेव्हा ते प्रश्न तुम्ही सोडवायचे असतात. मग आता इथं बघा, मी तुम्हाला इथं काय दिलेलं आहे, आपल्याला घटक काय दिलाय, रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. मग आता तुम्हाला बघा असा तक्ता सुद्धा येऊ शकतो की नाही परीक्षेमध्ये. मग आता त्या तक्त्यामध्ये मी आता काय लिहिते ते नीट तुम्ही लक्ष द्यायचंय आणि तुम्ही तो तक्ता पूर्ण करायचा आहे. मग आता मी आता कोणता व्यंजन लिहिला? क. त्याच्यानंतर मी कोणता लिहिणार? कला काना का. कला पहिली विलांटी, कला दुसरी विलांटी, कला पहिला उकार उ लिहिला. आता तुम्हाला बघा असा तक्ता सुद्धा परीक्षेमध्ये येऊ शकतो. मग आता असा तक्ता दिल्यानंतर तुम्हाला इथं बाकीचे शब्द म्हणजे व्यंजन दिलेले राहतील, तो तक्ता तुम्ही पूर्ण करायचा आहे. काय करायचा आहे? पूर्ण करायचा आहे. आता इथं मी ग दिला, कोणता व्यंजन दिला? ग दिला. इथं मी आता समजा च व्यंजन दिला, इथं ब व्यंजन दिला, त्याच्यानंतर इथं तुम्हाला म व्यंजन दिला. म्हणजे असे तिथं पेपरमध्ये कोणतेही व्यंजन तुम्हाला.